2 दिवसात रान मेला की नंतर आम्ही मस्तपैकी खत घालू शकतो.
दिसतो.
हा.
मच्छर दिसता.
माझ्या घोवान सांगितलेल्यान फवारणी नको मारू, मी इल्याच्या नंतर मारूया, पण आपल्या अंगात खाज असतात. एवढा थकाक झाला पण शेळा खाल्यावर एकदम मन एकदम मस्त शांत झाला. मित्रांनो, उद्या रक्षाबंधन असा आणि माका जाऊक नाही भेटला. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही इलो माडाच्या बागेत आणि हे आज गेले असत, आज नारळी पौर्णिमा असा, मग ते मालवणात गेले असत. आणि आपली ही वाली बाग तर स्वच्छ असा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या खत घालूक भेटलेलं. आणि ती वाली एक बाग असा ना, तिका तिच्यामध्ये कमरे एवढं रान वाढलेलं असा. मग आपली मशीन पण खराब झाली आहे, ग्रास कटर, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम येत होतो, म्हणून हे आज फवारणीचा हे आणले, मशीन आणलंय, मी फवारणी करतलो आता. आणि थंय त्या पाटाक थंयला काय म्हणतात, थंयला पाट ना, पाटाक ना थोडा थोडासा असं पाणी व्हावत जाता एवढा एवढा. मग त्या पाटाक आपल्याक पाणी भेटला आणि ह्यो पाट आपलं सुकलेलो असा, नाही तर ह्या पाटाचं आपल्याक पाणी भेटलं असता. पण मी मग घेऊन इलय, मग असून पाणी घेऊन आम्ही त्याच्यात ओतलो. आणि आई माका विचारतो तुका येता तरी, नाही तर मग आपण दोघा पण बेशुद्ध व्हायची थैल्या थंयच. पण माका येता बघितलंय, पण आपण ट्राय करायचा. पण रुमाल पण घेऊन इलय सोबत सेफ्टीसाठी. फक्त ते रान एवढा वाढला ना, कारण आपल्याला ते खत घालूचा असा आणि या टाइम म्हणजे पावसाळ्यातच खत वगैरे घातला जाता, पण आपण का लय उशीर झाला असा खत घालू, पण आम्ही खत घालूक नाही आता फवारणी करू जातो. म्हणजे कसं 2 दिवसात रान मेला की नंतर आम्ही मस्तपैकी खत घालू शकतो. मग आता चला जाऊया फवारणी करू. पहिला ते पाणी भरतलो आणि सगळं काय तर करून घेतो आणि नंतर थंयसून थकडे जायचा. तर ह्या बघा किती थोडासा पाणी असा, त्याच्यासाठी मग आणलेला, ह्याच्यात आपल्या औषध घालूचा असा आणि तिकडे जाऊचा. हे पण थोडंसं वाटेवर जाताना मारून टाकू आहे, कारण रान एवढा वाढला ना कोण पायाच्या खाली समजा शकत नाही. पण हे पाणी असा त्याच्यामुळे मराचं नाही माझ्या मते. मग पुढचं ह्या करू का, हैसून वाटतं खैसून तरी पाणी वाहत येतं काय समजत नाही. हा इकडे पाणी आहे ना, पाण्याचा भाग असा ह्यो साईडचं पूर्ण
दिसतो दिसतो. दिसतो.
हा.
मच्छर दिसता.
काय तर
मच्छर बोवाडता घवघवता.
तर मंडळी एक शेळा भेटलेला मस्तपैकी. हा बघा कसला भरलेला बघा,
पाणी.
पडलेला होता याकच. ताईने म्हटलं ह्याच फोड या म्हटलं.
धर पाणी बघ.
तुम्ही पिवा पिवा,
म्हाका नको इतक्या. इतके कोण
मज्जाच येईल पाणी पिऊ.
गोड ना.
हा भारी वाटला देव.
जीव शांत आलो, जीव शांत झालो.
<laughs> शांत आलो.
माग किती होती लय माग.
होय तर महाग असतात, 60 रुपये असं काहीतरी असं मुंबईत काहीतरी.
नुसतं तुरट पाणी असं. हो, 60 रुपये एवढी असली तर 50-60 रुपयांनी
हो आणि या पूर्ण पाणी मस्त की भरलेला आणि एकदम असं गोड गोड असं, आतमध्ये मलई पण झालेली असं त्या.
गोड गोड टाकलं तर.
माका लय आवडतं मलई. माझ्या घोवान सांगितलेल्यान फवारणी नको मारू, मी इल्याच्या नंतर मारूया. पण आपल्या अंगात खाज असतात, कोणी एखादी गोष्ट सांगितलं ना नाही करायची, मग ती आपल्या कसं वाटता करीनसारखी. मग ती इलो आम्ही आता करू. <laughs> आता इल्याच्या नंतर म्हणतो काय का मारलास तुम्ही, कोणी सांगितलेलं?
मरा आता नाका नाका
मारा आता. <laughs> हो तर आम्ही सेफली मारलो, रुमाल वगैरे हाणलेला होता.
नाका बांधलो. मला येऊ तू
हा
असतली सोडून दे.
हा लय भारी वाटला. काय हाणलेला नव्हता ग्लास बीस, पण आतमध्ये मलई मस्त असा.
माहिती कोणाक गावतले.
हो होताच ना, मस्तपैकी भेटला. तर असं असताला पाणी आहे.
होय, अंगार उडावला. होय, मारले का अंगार उडावला.
त्या ह्याच्यावर मारा,
तिरकस असं नाही, तिरकस बसत. होय.
शिकायचा लागताला आपल्याक. नारळ कसं फोडलं जाता.
शाळा
शेळा सॉरी.
दे दे दे. काका काका ह्याचा खा.
तुमका घ्या आई.
हे बघ बरं कशाने काढून घातलं.
मस्त आहे बघा मलई.
ह्याच्यात काढ करटी बघ. करटी नाही गावतली.
हे बघा.
ती करटी कडेची काढायची ती खचून येतली.
बघते.
खा काढून.
तुमका नको, आईंका आवडत नाही वाटतं मलई.
नका नको, मी नाही काय काय आवडत. मी नाही काय बोबळी मला.
माका लय आवडता मलई.
ती काढ पहिला काढतले.
कोकणात आपल्या असं काय काय मस्त मस्त खाऊ भेटता आणि तुमका विकत घेवचा लागता आणि आमका फुकटचा भेटता.
फुकट खावतो.
पण आता काय आपल्याकडे नाही असा, मग काहीतरी ॲडजस्ट करूचा लागतला, खायच्यान तरी खायचा.
कोयत्यान येतं ते बघ.
बघते.
बघ कोयत.
तर मंडई आता आम्ही जातो घराक. दोनच पंप हे वाले हे ना पूर्ण बागेक लागले, पण ना त्याच्यात एवढं घाम इलेलो ना, लय घाम इलेलो. कोण असाई चिमणी? हा ह्यो घरटो हा, तेका चिमणी ती थांबली असतली थंय.
तर ना एवढा थकाक झाला, पण शेळा खाल्यावर एकदम मन एकदम मस्त शांत झाला, मस्तच वाटला शेळा खाऊन. आता जाऊन घराकडे आंघोळ करूची लागतली, कारण फवारणी केलं ना ते आता तोंडावर बसलं वगैरे असतात ना, असं उडाले वगैरे असतात त्याचे फवारणीचे थोडे थेंब थेंब, जाऊन आंघोळ करतलो. आणि मित्रांनो उद्या रक्षाबंधन असा आणि माका जावक नाही भेटला माझ्या माहेराक, कारण काय आता बोलणार, कारण कशाक पिरियड इली असा त्याच्यामुळे माका रक्षाबंधन चुकली. मग आता माका जावचं नाही लागता, भेटला नाही माका. एकतर माझा भाव एकतर मला असं बरा झाला का प्रॉब्लेम येईल तो, म्हणजे का थोडंसं वाईट पण वाटला. एकदा रक्षाबंधन म्हणजे राखी वगैरे बांधताना नाही का, एकदा असं झालेला, आम्ही दोघं आई ना एवढी भांडलेलो ना, बोलत नव्हतो एकमेकासोबत. आणि ना ह्या आत्तीचा पोरग्या इल्ला वेदिका गुड्डा गुड्डा बोलते का ताईला त्यांना राखी बिकी बांधल्या आणि आमची दोघांची एवढी भांडणं आली ना, एवढी भांडणं आली. मी बोलले चल मी तुका भाव नाही ना, तू माका बहीण नाही म्हणायची, असंपर्यंत ठरला. मग आम्ही राखी बांधलेच नाही, मी तेका राखी बांधूकच नाही, त्या दिवशी राखीच नाही बांधलं मी तेका. आम्ही दोघांना बोलतच नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी ना तो आईकडे गेलो आणि सांगता आई म्हणता ज्योतीन माका एकट्यानंच राखी बांधूक नाही म्हणून. म्हणजे आम्ही पहिल्यांदा एवढी भांडायचो ना, एवढी भांडायचो, आणि आता जो एवढं प्रेम करतो ना माझ्यावरती लग्न झाल्यावरती, पहिल्यांदा आम्ही एवढी मस्करी, म्हणजे मस्करी म्हणते, मस्करी तर आमची अजिबातच नाही, भांडायची एवढे. आमच्याकडे काठी वगैरे, काठी जी भेटत ना, काठी घ्यायची आणि काठीने एकमेकावरती मारायची आणि ते अक्षरशः त्या काठीचे 2-3 तुकडे व्हायचे. आम्ही एवढी दोघं पण रागीट होतो. पण आता तो खूप शांत झालेला असं लग्नानंतर. आणि डायरेक्ट आता मी ना ते मग असे ह्याच्यासाठी प्रमोशनसाठी आमच्याकडे तर टी शर्ट्स वगैरे येतात, आम्ही ते घालतो. मग ते काय आवडले का, ज्योती ह्यावाला टी शर्ट घराकडे येऊ काय, असं म्हणजे असं बिंदास वगैरे असं काय काय मागत असा मस्त वाटतं. आणि पहिल्यापेक्षा खूप शांत येईल. आम्ही काय पण काम सांगले का लगेच ताबडतोब करणार, अजिबात ते का पहिल्यांदा पहिल्यांदा कसा ते का जरी टच जरी केलं ना, असो खांद्यावर हात जरी लावलो काय ह्या करायचो, घुरघुरायचो असो, म्हणजे एवढा आमचा म्हणजे अजिबात पटायचं नाही. आणि आमचा कसा पप्पा असले ना, पप्पा आमचे, तर पप्पा असताना आम्ही कधी भांडलो नाही, कारण आमच्याकडे कसं आम्ही दोघं भांडलो आणि पप्पा असले, पप्पा नंतर आमका दोघांका असले कुदवायचे ना कुदवायचे, बापरे विचारू नको. आणि आई असताना ना आईक आम्ही ऐकायची नाही, आई असताना आम्ही असं काय काय फेकून बिकून मारायची. एकदा तर काय झालं खेच्यावरसून तरी हां चाय पिऊ बसलो आणि त्यांना मला काहीतरी बोलल्यान, तर मी काय केलं, ते चुलीकडे काठी होती, लाकडा ठेवलेली होती, लाकडा धरले आणि ती धरून उगरावले त्याच्यावर, झाले 2 तुकडे. आणि मी पळाले खळ्यात, तो इलो मागसून काठी घेऊन दुसरी, ते ना माझ्यावर मारल्यान, त्याचे झाले 3 तुकडे. आणि नंतर ना आमका काय काय भेटत ना, टोप तर टोप असे फेकून मारायचे आम्ही, एवढे डेंजर होतं.
पण आता त्या आठवणी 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 रवतले, आता नाही मारत बिचारू, मजा येत. आणि आता जरी मी ते कसं हात बीत केलं आणि म्हणजे असं मी जाते ना चुनारा एक 2 दिवसासाठी, तर ते नंतर अशी मस्करी करू गेले ना तर अजिबात तो असं काय बोलणार, जा ना तू, जा ना तू, असं वगैरे काय ना बोलायचो. तर लय भारी वाटतं आता. आता म्हणजे पहिल्यांदाच्या आठवणी लय भारी होते, जरी मारत जरी होतो पण प्रेम होता. पण तुम्ही समजू शकत असाल, म्हणजे बहिणी लोक तर समजू शकत असतले किती भारी असता. पण आता मी बघूया, माका उद्या जावक ना भेटला मग बहुतेक मी माझो सोमवारी प्रॉब्लेम क्लिअर होतला, मग मी सोमवारी जाऊन राखी बांधतले. आणि आत्याची मुलगी येतली असा, पण ती बांधून जातली, पण मी सोमवारी जाऊन बांधतले. तर मंडळी आता आम्ही घराक पोचलो. आणि आणि ना कसं असतं माहिती आहे आता, म्हणजे मी आता थोडाफार कमवूक लागलोय आणि कसा मी आता आईंका अंगठी केले तर ना त्याच्या मागचे लोकांका कसे पैसे दिसले, फक्त पैसे. तर ना माका लोकांचा एकटा समजत नाही, सगळी लोकां माका येवन विचारतास की तुका पगार आसा किती, म्हणजे तू किती कमावतस. तर ना त्याच्यापेक्षा ह्या नाही बोलत की तू किती कष्ट करतस. म्हणजे मी जे कष्ट करतोय ना ते तिंका दिसत नाही, फक्त जा मी कमवतोय ना ता फक्त दिसला जाता. तर माका तीच एक समजत नाही. आणि लोकां कशी असतात माहिती आहे, फिरून फिरून विचारतली, डायरेक्टली नाही कधी येऊन विचारूची, फिरून फिरून. एवढी घाण सवय असता ना तेंका, ताच म्हाका एक समजत नाही. तर ना मंडळी ती अंगठी घेऊसाठी मी किती मेहनत केलंय, काय काय केलंय ता तुम्ही व्हिडिओत बघितलंच असतलाच मी किती मेहनत करते. आणि जी जवळची माणसं असतात त्यांका फक्त पैसो दिसला जाता, पैसा. तर असो रावा देत, आता ता आपल्या या साईडला असा होईतच रावताला. तर मंडळी असो. आणि मंडळीमधला कसा माहिती आहे, जा ना खरा बोलता ना खरा, त्यांना असा वाईट दिसला जाता, म्हणजे वाईट ठरवतं ते का ता असं असं असा असं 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 असा असं असा. आणि जा मागसून बोलता ना ता चांगला असता, आणि जर समोरसून बोलता ना ता वाईट असता. तर आता माका पण माहिती असा, कमेंटमध्ये इले तर येतील थोडेसे हेट कमेंट, पण मी कसं असं म्हणजे जा वाईट कोण बोलता तेका मी थोडा वाईट असं आणि जा चांगला असं तेका मी चांगला असं. आणि म्हणजे मी स्वभावान खूप चांगलाच असं, फक्त जा वाईट बोलता तेका मग ता असू देत, कसं पण असो राहा देत. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलो तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.